सामान्य लोकांना धमकावून त्यांच्यामध्ये दहशत निर्माण करणे, आपला दबदबा निर्माण करणे आणि गुन्हेगारी, वसुली अशा प्रकारचे प्रकरण खुलेआम करणे. भारत देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कानून न्याय व्यवस्था असताना सुद्धा अशा प्रकारे वागणे, अशा प्रकारे समाजामध्ये गुन्हेगारी करणे, दहशत निर्माण करणे ही काही सामान्य गोष्ट नाही. हा प्रकार आहे बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील परिसरातला आणि त्या व्यक्तीचं नाव आहे वाल्मिक कराड.
पण एवढा दबदबा असलेला, दहशत असलेला वाल्मिक कराड नेमका कोण आहे? मित्रांनो, वाल्मिक कराड हा परळी तालुक्यातील पांगरी गावचा रहिवासी आहे आणि तो धनंजय मुंडे यांची राजकीय व्यवस्थापनाची जबाबदारी सांभाळणारा व्यक्ती आहे. मसाजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर मुख्य आरोपी म्हणून देखील याचं नाव चर्चेत आहे. यापूर्वी वाल्मिक कराड हा खंडणी व धमक्यांच्या प्रकरणामध्ये देखील चर्चेत होता. या वाल्मिक कराडचे अशा प्रकारचे अनेक कारनामे आता समोर आलेले आहेत. वाल्मिक कराड याचे नाव अनेक गंभीर गुन्ह्यामध्ये देखील समोर आलेले आहे, जसे की खंडणी, धमकी, हत्या प्रकरणे, वादग्रस्त आणि वसुली करणे अशा प्रकारची अनेक प्रकरणे. परळी तालुक्यातील आसपासच्या भागामध्ये त्याच्या नावामुळेच अनेक लोक भयभीत असायचे. वाल्मिक कराडच्या दबदब्याखाली व्यावसायिक, राजकीय व्यक्ती आणि सामान्य व्यक्ती असायचे, अशा प्रकारचे मत त्या परिसरातील जनतेचे आहे. स्थानिक लोकांच्या माध्यमातून कराड याच्याविषयी सतत नकारात्मक बातम्या येत असतात, ज्यामुळे त्याची प्रतिमा दहशतवादी, दहशत निर्माण करणारा नेता अशा प्रकारची झालेली आहे. पण म्हणतात ना, ज्याची सुरुवात होती त्याचा शेवट देखील होतोच. त्याचप्रमाणे वाल्मिक कराड देखील आता पोलिसांच्या पिंजऱ्यामध्ये अडकले.
तर मित्रांनो, आता फक्त सीआयडी चौकशीतून या वाल्मिक कराड बद्दल काय माहिती मिळते आणि काय न्याय मिळतोय याच्याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष आहे. तर धन्यवाद मित्रांनो, कसा वाटला आपला हा व्हिडिओ आणि याविषयी तुम्हाला याच्या अगोदर काही माहिती होती का? आणि अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.